नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
कुरळप आश्रमशाळा बलात्कार प्रकरणी आरोपी अरविंद पवारसह महिलेस जन्मठेप, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. नार्वेकरांच्या निकालानंतर राजकीय भूकंप सुरू होतील. पक्षांतर्गत बंदी कायदा कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यावा लागेल, पृथ्वीराज चव्हाण यांची भाजपवर जोरदार टीका. पलूसचा तलाठी जाधव 32,000ची लाच घेताना ताब्यात, 7/12 नोंदीसाठी मागितली होती लाच. झीलमधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचे सत्र सुरूच, माधवनगरमध्ये विद्यार्थिनीची गळफास घेऊन केली आत्महत्या.